श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजेच गुरुवार वीस जून रोजी श्री शिवराज्याभिषेक दिनी सोलापुरातून palakhi mirvnuk काढण्यात येणार आहे, अशी माहिती समितीचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस संजय साळुंखे, शिवकुमार कामाठी, ओंकार चराटे उपस्थित होते.
राज्याभिषेक सोहळा समितीच्या माध्यमातून palakhi सोहळ्याचं नियोजन दरवर्षीप्रमाणे यंदाही Solapur शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून हे नियोजन दरवर्षी केलं जात असतं आणि यंदाही सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये हा palakhi सोहळा पूजन करून वीस जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजी दुपारी चार वाजता तिथून निघेल. पार्क चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक, पांजरापोळ चौक या ठिकाणी गेल्यानंतर तिथं विठ्ठल मंदिरामध्ये palakhi नेली जाईल आणि छत्रपती शिवरायांच्या स्मारकासमोर, पुतळ्यासमोर त्याचा समारोप केला जाईल. यामध्ये लेझिम पथक असेल, पारंपरिक वाद्य असतील आणि ऐतिहासिक लाठीकाठीचंही सादरीकरण केलं जाणार आहे. शहर व परिसरातील सर्वच शिवप्रेमी व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन आजच्या पत्रकार परिषदेत करण्यात आलेलं आहे.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.